महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपले मुख्य नेते, त्याचप्रमाणे शिवसेनेचे नेते कोकणचा ढाण्यावाघ रामदासभाई कदम, वैजापूर गंगापूर मतदारसंघाचे लाडके लोकप्रिय आमदार आदरणीय प्राध्यापक रमेश नानासाहेब बोरनारे पाटील आणि मंत्री योगेशदादा कदम या ठिकाणी उपस्थित आहे. प्रथमतः स्वागत. वैजापूर गंगापूर मतदारसंघाच्या वतीने आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे, माजी आमदार आणि आजचे प्रवेशार्थी भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, साबेरभाई, बापूसाहेब जगताप, डॉक्टर राजीवजी डोंगरे, रामहरी बापू, राजू नाना मगर, उत्तम काका निकम आणि दीपक शेठ राजपूत आदरणीय शिंदे साहेबांचा या ठिकाणी सन्मान करतील प्रातिनिधिक स्वरूपामध्ये. <clears throat> व्यासपीठावरती गर्दी करू नका ताई. अगोदर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी प्रवेश होईल आणि तदनंतर या ठिकाणी रत्नागिरी नंतर मुंबई असा क्रम आहे. कृपया सहकार्य करा. पुन्हा एकदा आपल्याला विनंती आहे, अगोदर वैजापूर गंगापूर, अगोदर वैजापूर गंगापूर, वैजापूर गंगापूर, अगोदर वैजापूर गंगापूर हा सोहळा या ठिकाणी होईल प्रवेशाचा. या ठिकाणी सगळ्यात अगोदर पहिला प्रवेश होतोय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून आदरणीय भाऊसाहेब आदरणीय भाऊसाहेब तात्या पाटील चिकटगावकर, माजी आमदार, दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणावीस या कालावधीमध्ये महाराष्ट्र विधानसभेचे आमदार, मोदी लाटेत सुद्धा राष्ट्रवादीचे आमदार. त्याचप्रमाणे दुसरा अजय पाटील चिकटगावकर युवा नेते. पहिला प्रवेश होतोय भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, आदरणीय भाऊसाहेब पाटील चिकटगावकर पहिला प्रवेश होतोय. बाजूला बाकीचे थांबा थोडस.